डॉक्टर जब्बार पटेल यांनी बाबासाहेब आंबेडकरांवर एक चित्रपट केला. जब्बार पटेल माझ्याकडे आले आणि मला म्हटले की हा सिनेमा आम्ही आता घेऊन आलो आहे. तर ब्राझीलमध्ये फिल्म फेस्टिवलमध्ये हा सिनेमा रिलीज झाला आणि सिनेमा रिलीज झाला तेव्हा तिथे एक ब्राझीलच्या बाई होत्या, त्या फिल्म क्रिटिक होत्या, पत्रकार होत्या आणि ब्राझीलच्या होत्या. त्यांना मराठी कळत नव्हतं, हिंदी समजत नव्हतं, इंग्रजी फारसं काही अवगत नव्हतं, पण त्यांना साधारणपणे सिनेमा कळाला. त्यांनी सिनेमा बघितला आणि सिनेमा बघितल्यावर माझ्याकडे आल्या आणि म्हटलं, दिग्दर्शक तुम्ही आहात का? ते म्हणे, हो मी दिग्दर्शक आहे. ते म्हणे, बापरे, तुम्ही काय कल्पक आहात, तुम्ही कल्पनेनं तुमच्या अशी व्यक्तिरेखा तयार केलेली आहे की अशा व्यक्तिरेखेची कल्पनाही आम्ही कधी करू शकत नाही. ते म्हणे, अहो कल्पना नाही, ही खरीखुरी व्यक्ती आहे, ही खरीखुरी व्यक्ती आहे, ही आमच्याकडे जन्माला आली, तिने आम्हाला जन्म दिला नवा, आम्हाला वाढवलं, आम्हाला घडवलं. तेव्हा त्या बाई एवढंच म्हणाल्या, मग तर तुमच्या भूमीकडे आलंच पाहिजे आणि तुमच्या भूमीला अभिवादन केलं पाहिजे, कारण जगाच्या इतिहासामध्ये हा एकमेव महापुरुष आहे ज्यानं त्याच्या एकाच हयातीमध्ये एक राज्यघटना जाळली मनुस्मृती नावाची, आणि त्याच हयातीमध्ये दुसरी राज्यघटना दिली भारतीय संविधान नावाचं.